जशी जशी लोकसभा निवडणुकीची मतदानाची तारीख जवळ येते आहे तशी तशी रंगत पाहायला मिळते आहे. सर्वच उमेदवार जे आहे तर लोकसभा मतदारसंघ पिंजून काढत आहे. त्याचबरोबर नेत्यांचे देखील दौरे आहे. आज कोपरगावमध्ये भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा जी आहे तर महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ होते आहे. महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज सद देवेंद्र फडणवीस जे आहे तर कोपरगावमध्ये सभा घेत आहे. ते आज थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचणार आहे सभास्थळी. तत्पूर्वी ते माजी आमदार स्नेहलता कोल्हे जे अनेक दिवसांपासून नाराज आहे, महायुतीच्या स्टेजवरती ते जात नाहीये, त्यांची मनधरणी करण्यासाठी ते कोल्हे वस्तीवर पोहोचणार असल्याची माहिती आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कोपरगावमधले जे राजकीय प्रतिस्पर्धी आहे, जे कट्टर विरोधक मानले जात आहे, त्यांचा जे आहे तर फोटो शेजारी शेजारी दिसून येत आहे. महायुतीमध्ये सध्या दोन्ही नेते आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर या सभास्थळी एक महाविजय संकल्प सभेचा ते फ्लेक्स लावण्यात आलेला आहे. त्यावरती एका बाजूने राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार आशुतोष काळे यांचा फोटो आहे, तर दुसरीकडे माजी आमदार आणि भाजपचे नेते स्नेहलता कोल्हे यांचा फोटो आहे. दोन्ही नेत्यांचे एकाच फ्लेक्सवरती फोटो आपल्याला दिसून येत आहे. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर अजितदादा गटाचे जे आमदार आहे आशुतोष काळे यांनी गावभर जे आहे तर मोठमोठे फ्लेक्स लावलेले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताच्या निमित्ताने फ्लेक्स लावलेले आहेत. त्याचबरोबर मोठमोठे कटआउट देखील उभे करण्यात आलेले आहे. भाजप नेत्याची जरी सभा असली, त्यांचा देखील दौरा असला तरी मात्र राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार जे महायुतीत आहे त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात फ्लेक्सबाजी करण्याचं चित्र आहे आणि त्याची चर्चा आता रंगत आहे. आपण जर पाहिलं या ठिकाणी तर महायुतीचे जे उमेदवारांच्या प्रचारार्थ आज मोठ्या प्रमाणात जे आहे तर सभा होत आहे, सभा सभांचा धडाका सुरू आहे. त्याचबरोबर आज शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ देखील उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची सभा होणार आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे आघाडीचे उमेदवार आहे उत्कर्षा रुपवते त्यांच्या प्रचारार्थ सुजात आंबेडकर यांची कोपरगाव येथे सभा होणार आहे. तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार आज श्रीरामपूरमध्ये असतील. असं एकंदरीत सर्व जे आहे तर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आज मोठ्या प्रमाणात नेत्यांचे दौरे आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होत आहे. महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे महाविकास आघाडीकडून, भाऊसाहेब वाकचौरे आणि वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रुपवते जे आहे तर मैदानात आहे. आणि येणाऱ्या तेरा तारखेला जे आहे तर यासाठी चौथ्या टप्प्यामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जे आहे तर मतदान प्रक्रिया पाडणार पार पाडणार आहे. आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आता जनता कोणाच्या बाजूने कौल देणार आणि येणाऱ्या चार जूनला नेमकं काय निकाल लागणार याची उत्सुकता आता मतदानसह सर्व जनतेला लागलेली आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.